जी काही या भगवंताच्या मुख्या प्राण्याचा दिंडी सोळा भगवंत हो आलेला आहे हा भगवंताचा दोन नंबरचा दिंडी सोहळा आहे मामा सांगायचं तात्पर्य म्हणजे आपल्याला येतात मी जे बोलतोय आपल्याला ती भाषा समज समजतो भगवंताचा जो मुख्या प्राण्याचा दिंडी सोहळा येऊन टेपलेला आहे दोन नंबरचा आहे तसा ज्या भगवंताचा जसा आज तो नगरीत या भगवंताचा मुक्काम दोन नंबरचा हा भगवंताचा पालखी क्रमांक आलेली आहे असा ज्या भगवंताची एक नाही दोन नाही तीन नाही चार नाही पाच नाही तर महाराष्ट्रात व महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात व इतर राज्यात या भगवंताच्या अशा मुक्का प्राण्याचे दिंडी सुळे अठराही ठिकाणी अठरा तारखे आणि त्या बाराही महिन्यात तेराही काळ अशा धून असो वारा असो थंडी असो पाणी असो बाराही महिना आणि तेराही काळ अशाच परिभ्रमण करत असत या भगवंताचा जन्म झाला कर्नाटक राज्यात बेळगाव जिल्हा चुकुल्ली तालुका अठराशे ब्याण्णव मध्ये या भगवंतानी जन्म घेतला आणि आपल्या महाराष्ट्राच्या पुण्यभूमीवरती त्या भगवंतानी समाधी येथे कोल्हापूर जिल्ह्यात गोदर्ग तालुका आदमापूर या गावात मरमूबाईच्या मंदिरात या भगवंतानी एकोणीसशे सहासष्ट मध्ये समाधी घेतली <प्राथा> एकोणीसशे सहासष्ट मध्ये ज्या वेळेस या भगवंताने समाधी घेतली त्यावेळेस फक्त आणि फक्त माय बाप या भगवंताची मी मावली हजार बाराशे होती किती हजार बाराशे मामांनी काय सांगितलेलं होतं हे उघड्यावर सोडलेलं माझं बिढी बंडल आहे आणि जर का या बिढीमंडल म्हणून एक बिढी तरी कोणी वडायचा प्रयत्न केला तर सव्वा महिन्याच्या आत हा बाळूधनगर त्याचा हात किंवा पाय काढला नाही तर जगात बाळूधनगर नाव सांगणार कारण हे संतांड्यात असतो बोलतो बिडी बंडल म्हणजे मामा सांगायचे अरे ही उघड्यावर सोडलेली माझी बिढी बंडल म्हणजे जगात जगन्नाथाची मेंढी मावली आहे आणि साऱ्या जगात भ्रमंती करणारी आहे ही जगन्नाथाची मेंढी मावली आहे ही मेंढी मावली माझी नाही तिला सारा ना जग राखणार आहे सगळे जग पोसणार आहे जगाच्या कल्याणासाठी झालेली निर्माण माता पार्वताचा अवतार या जगतजनी मेंढी मावलीचा मामानी समाधी घेतली त्यावेळेस हजार बाराशे मेंढरा आज आपल्याला सांगायला गेलं तर या भगवंताची मेंढी मावली चाळीस तर पंचेचाळीस हजार मेंढरा या महाराष्ट्रात इतर राज्यात आजही तरी भ्रमण करतात या भगवंताने समाधी किती घेतली एकोणीसशे सहासष्ट झाली आणि आपण एक विचार करा या भगवंताचा